म्हणजे असं
वा वा.
हे फग आहे ना ओलं, तुम्ही असं
बरोबर बरोबर. हां, तरी डिंक येत नाही.
तरी त्याला काही होणार नाही. म्हणजे मी असं
आता ज्यांनी काजू सोलल्या त्यांना तर नक्कीच माहिती आहे.
मी चावून खाऊ पण शकतो हा, म्हणजे आता कडवट आहे तो, पण म्हणून खात नाही, म्हणजे काही होणार नाही.
हां, बिलकुल.
डिंक म्हणजे अपाय काय होणार नाही त्याच्यात.
बरोबर बरोबर बरोबर.
दुसरा पण सोलून दाखवतो तुम्हाला मी.
ज्याच्यासाठी आपण आलो होतो ना, तो आपल्याला <laughs> जे प्रॅक्टिकल दाखवायचं होतं माझ्या प्रेक्षकांना ते आपल्याला बघायला मिळतंय.
म्हणजे असं सहज सोलता येते, म्हणजे याला अजिबात डिंक नाही.
वाव, डिंकच नाही हो, डिंकच नाही, ॲब्सोल्युटली डिंक नाही.
म्हणजे तुम्ही खाऊन बघा, तो तुम्हाला मी सोलून देतो, दाखवतो. हे जरा आता कोवळे आहेत
हां,
त्या लोक, हे बघा, हे फुसायची वगैरे फडका घ्यायची का
नमस्कार मित्रांनो, मी परेश कदम तुम्हाला दाखवतो रिअल आणि रॉ कोकण. मित्रांनो, आज मी आहे वेंगुर्ला तालुक्यातील खानोली या गावात आणि आपल्याबरोबर आज आहेत संजू प्रभू, जे अनेक वर्ष शेती करतात. मला वाटतं त्यांची परंपरागत वाडवडिलांपासून मिळालेली ही शेती आहे आणि त्याच्यात त्यांनी बऱ्यापैकी विकाससुद्धा केलेला आहे. एक हरवणारी शेतकरी, एक प्रगतशील शेतकरी म्हणून वेंगुर्ला तालुक्यात आणि खानोली गावात ते ओळखले जातात. मी थेट देवगडवरून आज त्यांचा इंटरव्ह्यू घेण्यासाठी आलेलो आहे. ॲक्च्युली कारण असं होतं की मी तरुण भारतमध्ये एक न्यूज वाचली होती की गमलेस काजू, म्हणजे जे ओले काजू असतात आपण खाण्यासाठी वापरतो, तर त्याच्यामध्ये डिंक फार कमी असं झाड त्यांच्याकडे आहे आणि जे त्याच्यामध्ये ॲनाकार्डिक ॲसिड जे असतं ना, ते खूप जास्त लोकांना माहिती आहे. ज्याने कोणी जर काजू सोलले असतील तर त्यांना माहिती आहे की ते हाताला लागतं आणि हात थोडासा कुजल्यासारखा, म्हणजे हाताला तसं हे होत नाही, पण ते एक वेगळा कलर दिसतो हाताला आणि तो डिंक आहे ना तो चिकटून राहतो. काही ठिकाणी मी एवढं पण बघितलं आहे की ॲलर्जी होते काही लोकांना त्या काजूची. त्यामुळे बरेच लोक गोव्यात, आत्ता माझे एक मॅनेजर होते, तर त्यांच्याशी माझं बोलणं झालेलं, तर ते मला म्हणाले की काजू सोलणं ही खूप कठीण प्रोसेस आहे, त्यामुळे आम्ही तो सोलतच नाही आणि गोव्याच्या बाजारामध्ये 500 रुपयाला 100 काजू असा दर आहे, तो खायला परवडत नाही. तर हे जे झाड आहे ना त्याच्यामध्ये डिंक फार कमी आहे, म्हणजे अगदी नगण्य, काहीच नाही.
नाही, किंबहुना नाहीच आहे.
तर ते आपण प्रॅक्टिकली दाखवणार आहोत, झाड दाखवणार आहोत आणि संजीव प्रभूंशी पण बातचीत करणार आहोत. तर आपण एक प्रयोग म्हणा किंवा तुम्हाला आवड जर असेल शेतीची, ज्याच्यामध्ये तुमची काजूची झाडं आहेत, तर हे ब्रीड पण लावायला बिलकुल हरकत नाही. त्यांनी आता vengurla fal sanshodhan केंद्राकडे पण याचा आता रिसर्च चालू आहे. त्यांचे सायंटिस्ट इकडचे सॅम्पल्स घेऊन गेलेत आणि संजीव प्रभू पण त्यांना वेळोवेळी लागेल ती मदत करतायत. मी त्यांचा नंबर नक्कीच देईन. हे ब्रीड ह्याची कलमं त्यांच्याकडे सुद्धा मिळतील आणि देवगडच्या पट्ट्यामध्ये आमची आता स्वतःची नर्सरी आम्ही प्रोजेक्ट करतोय, तर त्याच्यामध्ये पण त्यांच्याकडून आणलेले आम्ही झाडं नक्की ठेवायचा प्रयत्न करू.
डिंक नसलेले काज आपण दाखवायचा प्रयत्न करतोय. त्याच्यासाठी बऱ्यापैकी काजूचा सीझन संपला आहे. मालवणीत आपण त्याला हुलागणे म्हणतो, तर त्या प्रकारे ते झालं आहे. कोवळ्या काजू म्हणजे हिरव्या ज्या काजू असतात कच्च्या, त्या बऱ्यापैकी संपत आल्या. आणि हा बघा, हे यील्ड आहे ना, ते एकदम आता शेवटच्या टप स्टेजला आहे. पहिल्यांदा तर मी तरुण भारतमध्ये ही न्यूज वाचली होती आणि एक चांगलं वाटलं होतं मला, कारण गमलेस काजू हे माझ्या मनामध्ये एकदा येऊन गेलं होतं. कारण गमलेस फणस जे आहेत ना, ते मी ऑलरेडी विकतो आहे आणि गमलेस काजू ज्यावेळी माझी आई जे हे काजू सोलते त्यावेळी दोन दोन ग्लोव्ज वापरते, तर त्यावेळी माझ्या मनात ही कल्पना येऊन गेली होती. पण त्याच्यानंतर मी तरुण भारतमध्ये ही न्यूज वाचली होती. आधी पहिलं आपण झाड दाखवूया. हे बघा, हे छोटं झाड आहे जे आता बऱ्यापैकी काजूचा सीझन संपला आहे, त्याच्यावरती काजू नाहीत. आणि पुढे पण हे बघा, दोन झाडं आहेत टोटल.
सावकाश सावकाश.
हे बघा, अशा प्रकारे ही झाडं आहेत. तसं बघितलं तर जे गावठी काजूची पानं आहेत त्याचप्रमाणे थोडी जरा लहानच आहे साईज पानांची. तर तशा प्रकारे हा काजू आहे. पण मला पहिलं असं विचारायचं की ही ब्रीड तुम्हाला मिळाली कुठे आणि म्हणजे कसा विचार होता तुमचा त्या लागवडीमागे?
मला मिळाले म्हणजे माझ्या एका मित्राने मला असं सांगितलं, असं एक गमलेस आमच्या एका बागेत आहे कुठेतरी, म्हणजे आपल्या ह्याच्यात कोणीतरी सांगितलं आहे असं कमी डिंक असलेली काजू आहे म्हणून, त्याची मी कलमं मागितली आहे त्याच्याकडे करून द्यायला.
ओके, बिलकुल. हां, ओके ओके.
मग त्या शेतकऱ्याने त्या माझ्या मित्राला ती बहुतेक दिली असेल आणि त्याने ती मला त्याच्यातली 2 झाडं दिली आणि ती मी सहज म्हणून ह्याचे लावली त्यावेळी. ती झाली 5 वर्ष जाऊन गेली त्याला.
साधारण किती वर्ष झाली?
त्यानंतर मी ती विसरलो होतो लावली, म्हणजे झाडं माहिती होती मला, पण तो मी त्याला हे असं ह्याच्यात विसरलो, म्हणजे लागले नंतर लागली झाडं माझ्याकडे 2-3 वर्षापूर्वी लागली झाडं, पण ज्यावेळी ती लागली त्यावेळी आम्हाला नेमकं काजीमध्ये येता आलं नाही.
<laughs> ओके. बिलकुल, बिलकुल, बिलकुल. लक्षात आलं. हां, म्हणजे विस्मृतीत गेलं होतं.
ती लागली,
तुमचा व्यापसुद्धा खूप मोठा आहे.
काजू पिकून गेली त्यावेळी, त्याच्यात थोड्या प्रमाणात लागलेली लहान असताना.
<laughs>
आणि आता 2-3 वर्ष मी ती काढतोय काजू, म्हणजे कटाक्षानं म्हणजे बघतोय ती, आणि ती मी सोलतोय आणि हे करतोय, म्हणजे वापरतोय मी ती.
बिलकुल. म्हणजे तुमचं निरीक्षण आता चालू आहे आणि बिलकुल.
आणि त्याच्यात आणि यावर्षी मला ते असं मी अशीच काढलेली आणि आता यावर्षी जरा झाडं मोठी झाली आहेत आणि बऱ्यापैकी लागलेली, म्हणजे काजूच्या बिया पण जास्त आलेल्या.
बरोबर.
त्यामुळे मला माझी जरा अशी सवय असते लोकांना, आपल्या मित्रांना कोणाला असं हे दाखवायचं किंवा द्यायचं, म्हणून मी माझ्या काही मित्रांना त्या ओल्या काजूच्या बिया दिल्या, कोणाला काजूगर दिले.
बरोबर. बरोबर, बरोबर. बरोबर. बरोबर.
आणि असंच मी घेऊन गेलेलो वेंगुर्ल्याला एका मित्राला द्यायला. आणि त्या फळसंशोधन केंद्रावाल्यांना पण मी त्यांनी आत्ताच नवीन जात काढली आहे वेंगुर्ला 10 गमलेस म्हणून, कमी चिकाची काजू म्हणून, ती कलमं आणायला मी गेलेलो.
वेंगुर्ला 10 नंबर. बरोबर. बरोबर.
ती कलमं पण मी लावली आहे त्यांच्याकडून आणून.
बरोबर.
आणि मी माझ्या सहज मी त्यांना बोललो अशी अशी हे आमच्याकडे पण एक आहे गमलेस काजू,
बिलकुल.
पण त्याला अजिबात डिंक नाही असं मी त्यांना म्हटलो.
तुम्ही प्रॅक्टिकली दाखवा, म्हणजे आपण आमच्या प्रेक्षकांना क्लिअर करूया.
तर ते म्हणाले बघूया, म्हणून ते बघायला आले. त्यांना मी आधी पहिली माझी काजू दाखवली नेऊन आणि बघितलं त्याने.
बरोबर. हे बघा, आता प्रोडक्शन म्हणजे आता बऱ्यापैकी सीझन संपत आलाय.
म्हणजे ह्या आपण चावीने सुद्धा, या माझ्या गाडीच्या चावीने, म्हणजे याला मोठं काय हे नाही लागत असं, म्हणजे
वा वा वा. वरचं लेअर पण फार पातळ दिसते मला.
तसं पातळच आहे, म्हणजे मोठा नाही आहे ते अर्थ.
कारण माझ्याकडे वेंगुर्ला 7 आहे, वेंगुर्ला 4 आहे. आम्ही रेग्युलरली सोलत असतो. बघा, वरचं लेअर खूप पातळ दिसते. ॲब्सोल्युटली ड्रिंकन आहे हो, ॲब्सोल्युटली डिंकन आहे. <laughs> अरे बापरे, ॲनाकार्डिक ॲसिड असतं ना, ते हाताला लागलंच पाहिजे.
हे तुम्ही बघू शकता, म्हणजे
आणि इकडे तर पूर्ण आहे ना, पूर्ण एकदम हे होतं.
असं डिंक पूर्ण ड्राय आहे, याला वास पण नाही आहे त्याला.
पण आता याला तुम्हाला हे बघा, याला ना
माझ्या मित्राने तर तोंडाने सोलली होती, त्या निलेश शेनवणकर म्हणून आले याला माझा मित्र.
तोंडाने. <laughs>
हे तुम्ही आता जर चावू शकला ना असं, हे म्हणजे असं
वा वा, बरोबर बरोबर.
हे फग आहे ना ओलं, तुम्ही असं
हा, तरी डिंक येत नाही.
तरी त्याला काही होणार नाही. म्हणजे मी असं
आता ज्यांनी काजू सोलल्या त्यांना तर नक्कीच माहिती आहे.
चावून खाऊ पण शकतो हा, म्हणजे आता कडवट आहे तो, पण म्हणून खात नाही, म्हणजे काही होणार नाही, डिंक म्हणजे अपाय काय होणार नाही त्याच्यात.
हा बिलकुल, बरोबर बरोबर बरोबर.
दुसरा पण सोलून दाखवतो तुम्हाला मी.
ज्याच्यासाठी आपण आलो होतो ना, तो आपल्याला <laughs> जे प्रॅक्टिकल दाखवायचं होतं माझ्या प्रेक्षकांना, ते आपल्याला बघायला मिळते.
म्हणजे आता सहज सोलता येते, म्हणजे याला अजिबात डिंक नाही.
वाव, डिंकच नाही हो, डिंकच नाही, ॲब्सोल्युटली डिंक नाही.
म्हणजे तुम्ही खाऊन बघा, तो तुम्हाला मी सोलून देतो, दाखवतो. हे जरा आता कोवळे आहेत,
हां
आपल्या सेम काजूसारखी चव आहे त्याला.
हा बघा, मी खातोय. आणि जर ओला काजू खायचा असेल ना, तर पहिल्यांदा त्याचा गम आपल्याला पुसायला लागतो पूर्ण, म्हणजे फडक्याने. त्यानंतरची प्रोसेस तुम्हाला सांगतो. आम्ही आहे ना गरम पाण्यामध्ये टाकतो हा डिंक जाण्यासाठी, तरीसुद्धा त्याचा जो डिंक असतो ना, तर तो खवखवतोच, नक्कीच खवखवतो.
हां, तो खवखवतो बाबा.
म्हणजे मी विचार करतो खाताना, इवन भाजी पूर्ण उकडली ना तरीसुद्धा त्याला तो त्या ॲनाकार्डिक ॲसिडचा दळ जात नाही. पण जर दुसऱ्या दिवशी तुम्ही पर्यंत भाजी खाल्ली तर तो मसाल्यामध्ये किंवा चटणीमध्ये मॅश होतो. पण लगेच तुम्ही खाल्लात ना आणि ऑब्झर्व केला तर थोडासा खवखवतच राहतं.
त्याचं मी तुम्हाला काजू सुका फोड.
जबरदस्त चव आहे, एकदम गोड. हा बघा, ॲब्सोल्यूट डिंकन आहे, ॲब्सोल्यूट डिंकन आहे. ही ब्रीड आहे ना, ती vengurla fal sanshodhan केंद्राने आमच्यापेक्षा जास्त ज्यांना शेतीचं नॉलेज आहे, असे सायंटिस्ट आहेत किंवा शेतीतज्ञ आहेत, त्यांनी याच्याकडे नक्कीच लक्ष द्यायला पाहिजे. कारण काजू जो आहे ना, तो बऱ्यापैकी आपल्या तळकोकणाचा चेहरा मोहरा बदलणारं पीक आहे.
हा बघा, हा सुका काजू आपण फोडतोय.
हे सुका काजू, काजू खाली पडलेले सुके काजू आहेत हे. आपण याला सुरांडी काजू म्हणतो मालवणी भाषेत.
ओके.
हे आम्ही लहान असताना दगडाने फोडायचो आणि खायचो, पण एवढा खाल्ल्यानंतर असं वाटायचं खाईपर्यंत ठीक वाटतं, मग कधी खातो पण खाल्ल्या असं उगाच खाल्लं असं वाटायचं त्यावेळी.
<laughs>
म्हणजे अजूनही आता ह्याला बघा
वा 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 वा, एकदम म्हणजे
एकदम ते चालायला बघा त्या ही सालं हे बघा सुका काजू पण अजिबात म्हणजे तुम्ही डायरेक्ट खाऊ शकता ती,
ह्याला डिंकच नाही बघा, डिंकच नाही, डिंकच नाही, डायरेक्ट काजू खाऊ शकतो बघा. तर अशी निसर्गाची किमया आहे. वेगवेगळ्या ब्रीड्स, वेगवेगळ्या जाती निसर्ग आपोआप डेव्हलप करत असतो, पण अशा बियांचं संवर्धन होणं गरजेचं आहे. ॲज वेल ॲज तुम्हीसुद्धा तुमच्या शेतामध्ये नक्की लावू शकता. हा बघा दुसरा काजू आहे. ही आहे ना ती सुकी काजू आहे ही बघा. तर ती पण आपण आहे ना बघू. ह्याच्यामध्ये पण डिंक एवढा असतो की तुम्ही असं नाही खाऊ शकत, म्हणजे आपण भात वगैरे खातो त्या प्रॉपर. काही लोकांना माहिती पण असेल, ह्या काजूचा डिंक आहे ना तो होडीला बाहेरनं लावला जातो, म्हणजे लाकूड कुजू नये किंवा वॉटरप्रूफ राहावं लाकूड म्हणून वापरला, कीड लागू नये म्हणून वापरला जातो.
कीड लागू नये म्हणून पण त्याला.
तर अशा प्रकारे काजूचा गर पण खूप टेस्टी आहे, गोड आहे. आणि मी सुद्धा तेच ऑब्झर्वेशन केलं, कारण तुमच्याकडे गावठी काजू आहेत, वेंगुर्ला 7 नंबर आहे, वेंगुर्ला 4 नंबर अशा ब्रीड्स आहेत.
4 नंबर आहे, 9 नंबर आहे, आता 10 नंबरची पण लागवड केली आहे मी.
पण त्याच्यामध्ये आहे ना असं म्हणजे एवढी पातळ साल मी बघितली नाही.